मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर बी एड सी ई टी दोन हजार पंचवीससाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आलेली आहे. काय आहे अपडेट, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, यामध्ये एक नंबरला आहे B A B Ed B S C B Ed integrated जी काही कोर्स आहे चार वर्षाचा, यासाठी एक बी एड यासाठी एक सी ई टी एक्झाम घेतली जाते सी ई टी सेलच्या माध्यमातून. त्यानंतर दुसरी एक आहे ते म्हणजे या ठिकाणी B Ed general and special, ही ग्रॅज्युएशनच्या बेसिसवरती जे काही विद्यार्थी बी एडला ॲडमिशन घेतात त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर तिसरी आहे एक महाराष्ट्र बी एड आणि एम एड. तर यामध्ये जे काही पी जी झालेले विद्यार्थी आहेत कोणत्याही स्ट्रीममधून, ते विद्यार्थी या ठिकाणी या कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी ही एक्झाम दिली जाते. आता एक नंबरला एक नंबरची जी काही एक्झाम आहे, एक नंबरची जी काही सी ई टी एक्झाम आहे ते म्हणजे Maharashtra B Ed B S C B Ed B A B Ed आणि B S C B Ed ही जी काही कोर्सेस आहे, यामध्ये काही बारावी झालेले विद्यार्थी आहेत ज्यांना बी एडला ॲडमिशन घ्यायचे असते, ते या कोर्सला ॲडमिशन घेण्यासाठी हे काही सी ई टी एक्झाम आहे ते देतात. यामध्ये आता एक नवीन अपडेट आलेली आहे. यासाठी जी काही तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं सी ई टी पोर्टलवरती, जी काही B A B Ed B S C B Ed या सी ई टीसाठी, तर त्यांची जी काही एक्झाम होणार होती दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला, तर ती आता एक्झाम होणार नाही. या विद्यार्थ्यांना आता जी काही एन सी ई टी एक्झामसाठी रजिस्ट्रेशन करावं लागेल. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही एन सी ई टी आहे, नॅशनल कॉमन एंट्रन्स टेस्ट, ही एक्झाम दिल्याच्या नंतरच त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये त्यांना बी ए बी एड आणि B S C B Ed जे काही इंटिग्रेटेड कोर्स आहे या कोर्सला ॲडमिशन दिली जाणार आहे. तर आता मित्रांनो, आणि जे काही बाकीचे जे काही एक्झाम आहेत, जसे की बी ए जसं की B Ed general and special याची जी काही एक्झाम आहे ते चोवीस पंचवीस सव्वीसला होणार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही बदल नाही. याची एक्झाम नियो नियोजनानुसार होणार आहे, जे काही वेळ वेळापत्रकानुसार. त्यानंतर जी काही एम ए आहे म्हणजे Maharashtra B Ed M Ed जी काही इंटिग्रेटेड कोर्स आहे तीन वर्षाचा, याचीसुद्धा जी काही नियोजित तारीख आहे अठ्ठावीस मार्च, याचीसुद्धा जी काही परीक्षा आहे ती वेळेवर होणार आहे. फक्त जे काही Maharashtra B A B Ed आणि B S C B Ed integrated चार वर्षाचा कोर्स आहे, ज्याची एक्झाम नियोजन नियोजनानुसार अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला होणार होती, ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि आता तुम्हाला एन सी ई टीसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एन सी ई टीसाठी जी काही रजिस्ट्रेशन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे किंवा याचा फॉर्म online कशा पद्धतीने भरायचा आहे, Integrated Teacher Education Programme I T E P म्हणून सुद्धा ओळखलं जात आहे. तर यासाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarht online YouTube channel.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, वीस फेब्रुवारीची ही नोटीस आहे दोन हजार पंचवीसची, inviting the online application for National Common Entrance Test N C E T दोन हजार पंचवीस for admission to four year Integrated Teacher Education Programme म्हणजे I T E P. तर नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजे एन टी एच्या माध्यमातून ऑर्गनाईज करण्यात येत आहे N C E T exam. तर यासाठी ज्या विद्यार्थ्यांना चार वर्षाचा इंटिग्रेटेड टीचर एज्युकेशन प्रोग्राम म्हणजे I T E P या अंतर्गत ॲडमिशन घ्यायची असेल त्यांना सेंट्रल, स्टेट युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूशन इन्क्लुडिंग यामध्ये I I T असेल किंवा एन ए टी एस किंवा आर आय एस अशा पद्धतीचे तुम्हाला इन्स्टिट्यूशन अंतर्गत ॲडमिशन घ्यायची असेल दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये, तर तुम्हाला ही एक्झाम द्या द्यावी लागते. तर या संदर्भात ही नोटीस काढण्यात आलेली आहे. महत्त्वाच्या डेट्स पाहू शकता. वीस फेब्रुवारी ते सोळा मार्च दरम्यान फॉर्म मागवण्यात आले होते आणि आता याची डेट जी आहे ते वाढवण्यात आलेली आहे. आणि एप्रिलच्या पहिल्या वीकमध्ये जे आहे ते announcement of the C E T examination in announcement होणार आहे. डाउनलोड ॲडमिट कार्ड जे आहे ते तीन ते चार दिवस अगोदर इथे तुम्हाला माहीत पडणार आहे आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला एक्झाम होणार आहे. आणि हे डेट एक्सटेंड झाल्यासंदर्भातली ही नोटीस आहे. या ठिकाणी पाहू शकता, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची नोटीस जी आहे ती इथे एक्सटेंड करण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता, एक्सटेन्शन ऑफ लास्ट डेट संदर्भातला आहे ही नोटीस तीच आहे. आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही यासाठी रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाच्या नोटीस होत्या, आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहे. आता महत्त्वाचं म्हणजे फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आणि कोणत्या वेबसाईटवरती. तर ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे लेफ्ट साईडला न्यू रजिस्ट्रेशन किंवा न्यू कॅन्डिडेट रजिस्टर हिअरवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, इथे क्लिक करायचं आहे. यावरती इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये संपूर्ण माहिती दिलेली असते. संपूर्ण माहिती वाचून घ्या, आधी समजून घ्या, नंतर फॉर्म भरा. जनरलसाठी बाराशे, ओ बी सी एन सी एलसाठी हजार रुपये आणि एस सी एस टीसाठी सहाशे रुपये फी आहे. खाली यायचं आहे, त्यानंतर चेकबॉक्समध्ये टिक करून क्लिक here to प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. या आता इथे आल्यानंतर तुम्हाला आधार कार्डच्या माध्यमातून तुम्ही तुमचा फॉर्म कंटिन्यू करू शकता किंवा अपार I D किंवा डिजी लॉकरचं अकाउंट असेल किंवा पॅन कार्ड असेल, अशा पद्धतीचे विविध ऑप्शन दिलेले आहेत. तर मी या ठिकाणी पहिला आपल्या सर्वांकडे आधार कार्ड असते म्हणून मी पहिलाच ऑप्शन इथे सिलेक्ट करणार आहे आणि पुढची प्रोसेस करणार आहे. तर इथे पहिला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जे काही आधार कार्डचा नंबर मागेल, तो नंबर टाकून तुम्हाला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे किंवा गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून इथे व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचं जे काही व्हेरीफाय आहे होऊन जाईल. यामध्ये आधार कार्ड, तुमच्या आधार कार्डचा नंबर आणि तुमचं आधारवर जसं नाव आहे ते नाव आणि डेट ऑफ बर्थ येऊन जाईल, जेंडर येऊन जाईल. त्यानंतर खाली कॅन्डिडेट नेममध्ये तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला टाकावं लागेल. इथे आधार कार्डनुसार येणार, जसं की तुमचं सरनेम आधी असते, त्यानंतर फर्स्ट नेम आणि मिडल नेम, त्यानंतर फादर्स नेम, मदर्स नेम टाकून घ्यायचं. दहावीच्या मार्कशीटनुसार डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्शन करायचं आहे, नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची आहे. आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्ही जर आधार कार्ड देणार असाल तर एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, any other valid government document with photograph. त्यानंतर दुसरं द्यायचं असेल पॅन कार्ड वगैरे देऊ शकता. त्यानंतर प्रे प्रेझेंट ॲड्रेस संदर्भात माहिती द्यायची आहे. यामध्ये तुमचं लोकॅलिटी, तालुका, त्यानंतर कंट्री, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि पिनकोड एवढी माहिती तुम्हाला टाकायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खाली यायचं. खाली आल्यानंतर कम्युनिकेशन डिटेल आपण भरत आहोत, पिनकोड झाला. त्यानंतर ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. कम्युनिकेशनसाठी ईमेल I D confirm करायची आहे. मोबाईल नंबर इथे कंट्री सिलेक्ट करायचा आहे, नाईंटी वन कोड आणि त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. अशा पद्धतीने ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. नंतर हाच ॲड्रेस जर परमनंट असेल तर चेकबॉक्सवर टिक करायचा आहे. खाली यायचं आहे, एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करत असताना इन्स्ट काही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. आठ ते तेरा कॅरेक्टरपर्यंत तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. यामध्ये एक अप्पर केस, लोअर केस आणि स्पेशल कॅरेक्टरचा वापर करून तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. जसं की उदाहरण, तुमचं नाव at rate one two three त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे, तुम्ही कोणत्या शहरामध्ये जन्म झाला किंवा कोणत्याही एक कोणत्या कोणत्या शाळेमध्ये होते त्याचा तुम्हाला ॲन्सर खाली इथे सेक्युरिटी ॲन्सरमध्ये द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही पासवर्ड फॉरवर्ड करता तेव्हा लागते. त्यानंतर कॅप्चा टाकून सबमिटवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर प्रिव्ह्यू किंवा रिव्ह्यूचं पेज ओपन होईल. यामध्ये आतापर्यंत जी काही माहिती तुम्ही भरली ती सर्व चेक करून घ्यायची आहे. सर्व माहिती बरोबर असेल तर खाली इथे तुम्हाला जे आहे ते क्रॉ चेक मार्क करायचं आहे. सर्व कॅन्डिडेट नेम सर्व चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. ईमेल ॲड्रेस, ॲड्रेस, सर्व मोबाईल नंबर आणि सर्व बरोबर आहे म्हणून तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. आणि इथे सबमिट आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही submit gate O T P करसाल, तुमची काही ईमेल I D आहे त्या ईमेल I डीवरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला टाकून इथे घ्यायचा आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचा. अशा पद्धतीने तुमचं जे काही आहे सक्सेसफुल रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी जे काही रजिस्ट्रेशन नंबर मिळाला आहे ईमेल I डीवरती, registration number, application number ज्याला आपण म्हणतो, आणि पासवर्ड जो तयार केला तो पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इनसाठी एक ओ टी पी येईल वेगळा. तो ओ टी पी ईमेलवरती येणार आहे. तो ईमेलवरचा ओ टी पी लॉग इनसाठीचा इथे टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो इथे सक्सेसफुल तुम्ही इथे लॉग इन होऊन जासाल. सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर आता आपल्याला जे काही फॉर्म आहे तो सुरुवात करायचा आहे भरण्यासाठी. फॉर्म भरण्यासाठी आता ओके करायचं आहे. बघा लॉग इन झालेलं, आपण रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं. आता ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आपल्याला, त्यानंतर पेमेंट करायचं आहे. पे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी लेफ्ट साईडला ॲप्लिकेशन ऑप्शन आहे किंवा खालीसुद्धा इथे जे आहे ते तुम्हाला ऑप्शन मिळून जाईल. ड कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं. इथे प्रेझेंट ॲड्रेस इथे ऑटोमॅटिक येऊन जाईल, जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना दिला होता. Email I D, mobile number संपूर्ण येऊन जाईल. परमनंट ॲड्रेससुद्धा इथे दिसून जाईल. कॅप्चा टाकून I ॲग्रीवरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये याल. इथे पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमचं नाव, gender, mother name, father name, जे काही नॅशनॅलिटी, कंट्री तुम्हाला जे आहे तिथे कंट्री सिलेक्ट, जे काही नॅशनॅलिटीच्या नंतर कॅटेगरी सिलेक्ट करावी लागेल फक्त तुम्हाला इथे. आणि त्यानंतर तुमचं जे काही कन्फर्म आहे काय त्याच्यामध्ये कॅटेगरी पुन्हा एकदा कॅटेगरी कन्फर्म करायची आहे. त्यानंतर कॅटेगरीचा सर्टिफिकेट नंबर म्हणजे कास्ट सर्टिफिकेटचा नंबर, सेंट्रल कास्ट असेल तर त्याचा नंबर टाका, नसेल तर स्टेट कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाका. त्यानंतर हा इश्यू करणारे अधिकारी कोणाचा, एस डी ओ. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट कधी इश्यू केलं त्याची डेट टाकायची आहे. आणि आयडेंटिटी प्रूफमध्ये आपण आधार कार्ड सिलेक्ट केलं होतं म्हणून इथे आधार कार्डचा नंबर ऑटोमॅटिक इथे तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर पुढचा आहे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट तुम्ही आहात का, त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्यानंतर इथे तुम्ही दिव्यांग असाल तर त्याची तुम्हाला संबंधित माहिती द्यायची, नसेल तर राहू द्यायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला फादरची माहिती द्यायची आहे. फादरचं तुमचं शिक्षण किती आहे आणि फादरचा व्यवसाय काय, ऑक्युपेशन आणि इथे क्वालिफिकेशन. त्यानंतर आईचं इथे जे शिक्षण आहे ते टाकायचं आहे आणि आईचं जे काही व्यवसाय आहे ते टाकायचं आहे. तर यामध्ये अदर ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता मदर ऑक्युपेशनमध्ये. त्यानंतर फादर आणि मदरचं क्वालिफिकेशन आणि इथे जे काही प्रोफेशन आहे किंवा ऑक्युपेशन आहे ते तुम्ही ते टाकणं झाल्यानंतर ॲन्युअल इन्कम किती आहे स्लॅब ते निवडायचं आहे. आणि तुम्ही जुळे बाई बहीण किंवा भाऊ असेल तर त्याचा ऑप्शन तुम्हाला माहिती द्यायची आहे. इन्कममध्ये एक लाखपर्यंत उत्पन्न आहे की किती आहे ते टाकायचं आहे. डोमिशियल स्टेटमध्ये महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे आणि प्लेस ऑफ रेसिडेन्समध्ये ग्रामीण भागामध्ये राहता की शहर ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मोड ऑफ प्रिपरेशनमध्ये सेल्फ स्टडी करता की online टीचिंग करता, इंडिव्हिज्युअल ट्युशन आहे ते तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मीडियम ऑफ स्टडी तुमचं मीडियम कोणतं आहे, इंग्लिश, हिंदी, मराठी किंवा उर्दू जे काय असेल मीडियम एक्झामिनेशन ते तुम्हाला सिलेक्ट करून कॅप्चा टाकून तुम्हाला आय ॲग्रीवरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट स्टेपवरती तुम्हाला इथे जायचं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण माहिती भरल्यानंतर आय ॲग्रीवरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर पुढच्या स्टेपवरती याल. इथे तुम्हाला तुम्ही बी पी एलमध्ये येता का, यस असं येत असाल तर यस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्ही काश्मीरचे मायग्रंट आहात का, असाल तर यस करा, नसेल तर नो करा. नंतर वार्ड डिफेन्स डिफेन्समध्ये एक सर्व्हिसमॅन आहे का, त्यानंतर claim of N C C कोटासाठी claim करणार आहात का किंवा स्पोर्ट कोटासाठी करणार आहात का, किंवा तुम्ही इथे पाहू शकता are you ward of university employee आहे का, एवढी माहिती तुम्हाला टाकायची. त्यानंतर नेक्स्ट करायचं. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये आलेलो आहोत. इथे आपल्याला दहावीची माहिती भरायची, त्याआधी त्यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन एक्झाममध्ये टेन्थ इक्विव्हॅलंट सिलेक्ट करायचं आहे. प्लेस ऑफ स्कूल शहरी भागामध्ये शाळा की ग्रामीण ते सिलेक्ट करायचं आहे. टाईप सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कंट्री सिलेक्ट करायची आहे. एक्झामचं स्टेट कोणतं होतं ते सिलेक्ट करायचं आहे आणि एक्झामिनेशनचा डिस्ट्रिक्ट आणि बोर्ड कोणतं होतं आपलं महाराष्ट्र बोर्ड. त्यानंतर कॉलेजचं नाव आणि ॲड्रेस, त्यानंतर कॉलेजचा ज्या ठिकाणी होतं त्याचा तिथला पिनकोड आणि तुमचा दहावीचा रोल नंबर आणि त्यानंतर रिझल्ट मोडमध्ये तुम्हाला पर्सेंटेज ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ऑप्टेन मार्क किती होते, टोटल मार्क किती होते टाकायच्या, पर्सेंटेज ऑटोमॅटिक येऊन जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो बारावीची माहिती भरायची. यामध्ये तुम्ही पास आहात की अपिरिंग आहात, पास असेल तर पास सिलेक्ट करा. जर दोन हजार पंचवीसची परीक्षा देणार म्हणजे सध्या दिली असेल, रिझल्ट अजून लागला नसेल तर तुम्हाला अपिअरिंग सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर क्वालिफाईंग एक्झाममध्ये पहिल्याच नंबरचा option the final examination ten plus two any state district state किंवा इथे युनिव्हर्सिटी हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आणि प्लेस ऑफ स्कूलिंगमध्ये अर्बन आहे की रुरल राहते, टाईप ऑफ स्कूल कॉलेजमध्ये ॲडेड आहे की अनॲडेड आहे की प्रायव्हेट आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. क्वालिफिकेशन एक्झाम कंट्रीमध्ये इंडिया, त्यानंतर क्वालिफाईंग स्टेट, क्वालिफाईंग डिस्ट्रिक्ट, तुमचं बोर्ड पुन्हा सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या शाळेचा पत्ता आणि नाव, त्यानंतर स्कूल कॉलेजचा पिनकोड, त्यानंतर बारावीचा रोल नंबर आणि रिझल्ट मोडमध्ये तुमचा रिझल्ट पास आहे की इथे ॲपिअरिंग आहे तुम्हाला इथे येणार आहे. त्या ॲपिअरिंग असेल तर इथे येणार नाही माहिती, पास असेल तर तुम्हाला जे काही ऑप्टेन मार्क आहे आणि टोटल मार्क किती आहे ते टाकावं लागेल, पर्सेंटेज ऑटोमॅटिक येऊन जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो दहावी आणि बारावीची जी काही एज्युकेशनल डिटेल आहे ती संपूर्ण इथे टाकून घ्यायची आहे. संपूर्ण माहिती टाकल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची जी काही एज्युकेशनल माहिती आहे ते कंप्लीट इथे होऊन जाईल. तर संपूर्ण माहिती मी टाकून घेतलेली आहे इथे आणि नेक्स्ट केलेलं आहे. आता आपल्याला महत्त्वाचं म्हणजे युनिव्हर्सिटी किंवा प्रोग्राम सिलेक्शनमध्ये आलेलं. आता युनिव्हर्सिटी सिलेक्ट करताना महाराष्ट्रामध्ये कोणकोणते कॉलेजेस किंवा युनिव्हर्सिटी आहेत ते तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. मी इथे शिवाजी युनिव्हर्सिटी म्हणून सिलेक्ट केलेलं आहे कोल्हापूरची डेमो म्हणून, आणि एक वर्ध्याच्या जवळपास असे दोन ते तीन नावं दिसलेले आहेत. त्यानंतर प्रोग्राममध्ये हे प्रोग्राम आहे सेकंडरी किंवा four year integrated teacher education program I T E P हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्यानंतर हे प्रोग्राम जे आहे ते ॲड होऊन जाईल आणि साईडला पाहू शकता याच्यामध्ये टीचर ॲप्टिट्यूड, त्यानंतर general test language and first and language second आणि थ्री डोमेन स्पेसिफिक सब्जेक्ट अशा पद्धती त्याच्यामध्ये काय काय राहणार आहे ते तुम्हाला इथे पाहू शकता.
लिस्ट ऑफ the subject आणि कोणते मॅन्डेटरी सब्जेक्ट आहे, कोणते लँग्वेजचे किती आहे ते तुम्हाला पाहू शकता आणि स्वइच्छेने किती घ्यायचे आहे ते इथे क्लिक करून सुद्धा तुम्ही पाहू शकता एलिजिबिलिटीमध्ये. आणि ते बी एड डिग्री सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिसणार आहे. एलिजिबिलिटी ऑफ प्रोग्राम इथे तुम्ही पाहू शकता कोणकोणते तुम्हाला एक्झाम इथे पेपर द्यावे लागणार आहेत. अशा पद्धतीने रिमूव्ह करायचं असेल तर रिमूव्ह करू शकता किंवा क्लिक हेअरवरती, त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता मीडियम सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला टेस्ट पेपरसाठी कोणता, इंग्लिश, हिंदी, उर्दू, ते तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला दोन इथे पेपर कंपल्सरी आहे वरचे, टेस्ट पेपर वन आणि टेस्ट पेपर टू. त्यानंतर पुढचं आहे इथे तीन तुम्हाला सब्जेक्ट निवडायचे आहे तुमच्या मनाने. यामध्ये तुम्ही सायन्समधून असाल तर सायन्स रिलेटेड तीन सब्जेक्ट तुम्ही निवडू शकता आणि जर इथे समजा बी ए बी एड करायचं असेल तर त्या हिशोबाने तुम्हाला सब्जेक्ट निवडावा लागेल. आता मी इथे मॅथमॅटिक्स सिलेक्ट केला, त्यानंतर सब टेस्ट पेपरमध्ये मॅथमॅटिक्स इथे पुन्हा एकदा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर टेस्ट पेपर सेकंड म्हणजे दुसरा विषय निवडलेला आहे आणि तिसरा विषय निवडलेला आहे. अशा पद्धतीने तीन विषय तुम्ही तुमच्या मनाने निवडू शकता. मी डेमो फॉर्म असल्यामुळे इथे कोणतेही सिलेक्ट करून घेतो. अशा पद्धतीने दोन मॅन्डेटरी सब्जेक्ट आहे, तीन तुम्हाला स्वतः विषय निवडायचे आहे आणि लँग्वेजचे दोन विषय असणार आहे. अशा पद्धतीने टोटल याचं हे संपूर्ण राहणार आहे. तर आता इथे तिसरा विषय इथे मी सिलेक्ट करता केमिस्ट्री, त्यानंतर लँग्वेज ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर आता लँग्वेजचे दोन तुम्हाला हे सिलेक्ट करायचे आहे, लँग्वेजचे दोन पेपर. तर या लँग्वेजमध्ये एक इंग्लिश फॉर कम्युनिकेशन हे ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे मी आणि दुसरं म्हणजे हिंदी किंवा मग मराठी तुम्ही सिलेक्ट करू शकता. हे तुम्हाला तुमच्या अनुसरून सिलेक्ट करायचं आहे व्यवस्थित. आम्ही इथे डेमो फॉर्म असल्यामुळे इथे तुम्हाला फक्त फॉर्म भरून दाखवत आहे. त्यानंतर एवढी माहिती टाकल्यानंतर विषयाची कॅप्चा टाकायचा आहे, ॲग्रीवरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर दोन सेंटर निवडायचे तुम्हाला, त्यासाठी कोणत्या इथे महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं आणि तुमच्या जवळचे सेंटर तुम्ही निवडू शकता. यामध्ये मी अकोला आणि अमरावती दोन सेंटर इथे सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या जवळचे सिलेक्ट निवडू शकता सेंटर. त्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचा. अशा पद्धतीने सेंटर सिलेक्शन होऊन जाईल. त्यानंतर फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचा आहे. फोटोची साईजसुद्धा दिलेली आहे मिनिमम दहा के बी ते दोनशे के बी आणि सिग्नेचरची साईजसुद्धा दिलेली आहे चार के बी ते तीस के बीच्या जवळपास. दोन्ही चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म प्रिव्ह्यू दिसेल. या अगोदर आता मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा राहिला आहे आपला. तुम्हाला मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे, क्लिकवरती हेअरवरती क्लिक करायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी येऊन जाईल, text message O T P टाकून तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपला मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाईड झालेला आहे. आपला जे काही फायनल फॉर्म आहे तो आता इथे कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे डॅशबोर्डवरती येऊन आणि मोबाईल नंबर व्हेरीफाईडसुद्धा झालेला आहे. फी पेमेंट दाखवेल तुम्हाला आणि संपूर्ण फॉर्म इथं चेक करायचा आहे. यामध्ये पर्सनल डिटेलमध्ये तुमचं नाव, date of birth, gender, father's name, mother's name, nationality, category, त्यानंतर कॅटेगरीचा जे काही नंबर टाकला होता आपण सर्टिफिकेटचा, issuing date, issue authority, identification number, identification document कोणतं सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बाकीची फादर गार्डियन तुमचं रिलेटेड पॅरेंटची डिटेल, इन्कम डिटेल, फादरचं ऑक्युपेशन, मदरचं ऑक्युपेशन, प्लेस ऑफ इथे रेसिडन्स, अशा पद्धतीने तुम्ही मोड ऑफ प्रिपरेशन संपूर्ण माहिती तुम्हाला जी आहे ते स्टेप बाय स्टेप चेक करून घ्यायची आहे. फॉर्म मोठा आहे हा थोडा. त्यानंतर संपूर्ण माहिती चेक केलं झाल्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल चेक करायचे. यामध्ये तुमचा जे काही ॲड्रेस तुम्ही टाकला आहे तो address, mobile number, email I D, जे काय कॉन्टॅक्ट डिटेल असतील ते सर्व चेक करायचं. अदर कोटा कॅटेगरी डिटेलमध्ये तुम्ही इथे पी डब्ल्यू किंवा दिव इथे बी पी एलमध्ये आहे का, स्पोर्ट कोटा आहे का, एन सी सी कोटा तुम्ही सिलेक्ट केलेला आहे का, ते तुम्हाला निवडायचं आहे. मायग्रंट आहे का तुम्ही काश्मीरचे. त्यानंतर क्वालिफिकेशन डिटेलमध्ये दहावी बारावीची माहिती बरोबर आहे का. युनिव्हर्सिटी प्रोग्राम सिलेक्शनमध्ये तुम्ही प्रोग्राम वगैरेमध्ये कोणते सब्जेक्ट सिलेक्ट केले आणि ते युनिव्हर्सिटी कोणते सिलेक्ट केले ते तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर टेस्ट पेपर ऑब्लिक सब्जेक्टमध्ये कोणते सब्जेक्ट तुम्ही सिलेक्ट केलेले आहे ते सब्जेक्टसुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचे. यामध्ये दोन मॅन्डेटरी सब्जेक्ट आहे, नंतर तीन तुम्हाला जे आहे ते ऐच्छिक विषय निवडायचे आहेत आणि काही इथे जे आहे ते कम्युनिकेशनचे इथे आहे, जसे लँग्वेज, ज्याला आपण लँग्वेज पेपर म्हणतो, दोन प्रकारचे, असे एकूण सात प्रकारचे इथे तुमच्यासमोर जे काही पेपर आहे ते येणार आहे किंवा टेस्ट पेपर ज्याला आपण म्हणतो. आणि त्याचे जे काही लँग्वेज आहे किंवा सब्जेक्ट आहे ते सुद्धा पाहू शकता आणि मीडियमसुद्धा पाहू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण तुम्हाला इथे दिसणार आहे, तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली एक्झाम सेंटर अँड डिटेल, एक सेंटर कोणतं निवडलेलं आहे तुम्ही एक्झामसाठी ते तुम्हाला पाहायचं आहे. फोटो सिग्नेचरसुद्धा पाहू शकता. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट किंवा फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा माय नेम, मदर नेम सर्व फॉर्म तुम्ही चेक केलेला आहे म्हणून तुम्हाला इथे चेक टिक मार्क करायचे आहे सर्व नावासमोर एक्झाम सिटी माय आणि ॲग्रीवरती क्लिक करून फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म फायनल सबमिट झालेला आहे. आता शेवटची स्टेप म्हणजे पेमेंटची. पेमेंट करण्यासाठी पे नाववरती क्लिक करायचं, तुमचं पेमेंट गेटवे ओपन होईल आणि पेमेंट गेटवे कोणत्याही माध्यमातून तुम्ही जे काही पेमेंट आहे ते करू शकता. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर मेन पेजवरती डॅशबोर्डवरती येऊन तुम्ही तुमच्या फॉर्मचं जे काही प्रिंट आहे ते काढू शकता. आणि जेव्हा एक जी काही एप्रिल महिन्यामध्ये जी एक्झाम आहे, जेव्हा एक्झाम होईल, सुरुवातीला सांगितलं मी एक्झाम कधी होणार आहे, त्याच्या चार पाच दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे. इथून तुम्ही हॉल तिकीट आल्यानंतर डाउनलोडसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये बी ए, बी एड किंवा B S C B Ed integrated जे काही कोर्स आहे या कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल त्या विद्यार्थ्यांना एन सी ई टी जी काही एक्झाम आहे देणं बंधनकारक आहे. त्या विद्यार्थ्यांना हे करायचं असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.